आज आपण अळूवडीचा कुठेही roll n karta तरी देखील तितकीच सोप्या पद्धतीने आणि भरपूर लेयर्सवाली अजिबात चवीमध्ये बदल नसणारी aluvadi तयार करणार आहोत. झटकीपट तयार होते रेसिपीला सुरुवात करूया. अळूवडीसाठी इथं मी 10 मध्यम आकाराची अळूची पानं घेतलेली आहेत. ही पानं घेत असताना डार्क रंगावरची घ्यायची, म्हणजे जेणेकरून ही पानं जास्त किंवा अजिबातच खाजरी नसतात. आता ही पानं मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. तर सुरुवातीला मी एका पद्धतीने आता ह्याच्या मागच्या बाजूच्या शिरा पानाच्या काढून घेणार आहे. हे पान असं हातात घ्यायचं, वरचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा. तर हे जे देठं आहेत याची मस्त देठी तयार होते. तर आळूच्या भाजीच्या रेसिपीमध्ये ही देठीची रेसिपी मी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. हे जे देठ आणि जो शिरांचा भाग आहे पानावरचा तो असा सुरीच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. असं हातावरती पान घेतल्याने काय होतं, पान अजिबात सुरीने शिरा काढत असताना फाटत नाही. जर तुम्हाला ही दुसरी पद्धत वापरायची असेल तरी तुम्ही वापरू शकता. एखाद्या चॉपिंग बोर्डवरती देखील असं हे पान व्यवस्थित पलटं करून मग तुम्ही ह्याच्या शिरा अलगद सुरीने काढू शकता. आणि इथं बघा आपल्या ह्या सगळ्या पानांच्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता 10 पानांसाठी साधारणपणे एका पानाला 2 चमचे अशा प्रमाणात मी हे बेसन घेतलेलं आहे. तर इथं 10 पानांसाठी साधारणपणे मी 20 ते 22 चमचे बेसन घेतलेलं आहे. त्याच चमच्याने मी इथं 6 चमचे इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळं आपण जे aluvadi करतो त्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि शिवाय त्या क्रिस्पी होतात. आता एका बाउलवरती चाळणी ठेवली आणि त्याच्यावरती तांदळाचं पीठ आधी घालून घेतलं आणि नंतर बेसन पीठ घालून घ्यायचे. बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित छान चाळून घ्यायचे. त्यामुळं जे आपल्या वडीचं जे मिश्रण आहे ते अगदी हलकं तयार होतं आणि मिश्रणाचं पीठ भिजवत असताना अजिबात त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. त्यामुळं बेसन चाळून घेणं गरजेचं आहे. आता इथं बघा आपलं बेसन पीठ तांदळाचं पीठ चाळून झालेलं आहे. आता त्यानंतर आपण एक एक जिन्नस घालून घेणार आहोत मसाल्याचे. तर सुरुवातीला आपण एक छोटा चमचा हळद घालून घेतली. 2 चमचे इथं आपण लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. चवीनुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे तिखट कमी जास्त वापरू शकता. त्याचबरोबर इथं जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर हिरव्या मिरचीचं वाटण देखील तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. एक छोटा चमचा गरम मसाला घातलेला आहे. एक चमचाभर इथं मी छोटा ओवा असा क्रश करून घातलेला आहे. ओवा नेहमी क्रश करून घालायचा म्हणजे त्याचा स्वाद एकदम मस्त लागतो. 2 चमचे मी इथं धणे पावडर घेतलेली आहे. एक छोटा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. आता हे पांढरे तीळ आहेत, मी या मिश्रणामध्ये देखील घालणार आहेत आणि वडीच्या वरती देखील हे तीळ घालून घेणार आहे. आता साधारणपणे आपल्याला इथं 3 ते 4 चमचे चिंच गुळाचा कोळ मी घातलेला आहे. चिंचेचा कोळ घातल्यामुळं अळूवडीचा जो खाजरेपणा आहे तो कमी होतो आणि आंबट गोड चव छान लागते. पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि नंतर हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. तर आपल्याला हे जे बॅटर आहे ते अगदी स्मूथ असं करायचं आहे. आणि बघा बेसन आपण जेव्हा चाळलं होतं त्यामुळं अगदी हलकं झालं आणि अजिबात या मिश्रणामध्ये कुठेही गुठळ्या तयार झालेल्या नाही आहेत. जे तुम्हाला दिसतं आहे पांढरं ते तीळ आहेत, त्या बेसनाच्या गुठळ्या नाहीत. तर आता इथं बघा, हे मिश्रण साधारणपणे आपल्याला असं थोडंसं घट्टसर असं तयार करायचं आहे. साधारणपणे एवढ्या मिश्रणासाठी आपल्याला इथं पाव कप पाणी लागलेलं आहे. तर हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच कन्सिस्टन्सीचं हे जे मिश्रण आहे ते वडीसाठी आपल्याला दाटसर असं पाहिजे आहे. यापेक्षा पातळ ही नको आणि यापेक्षा घट्ट पण नको. आता एका चाळणीला आपण असं तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग नंतर आपण पुढची प्रोसेस करायला घ्यायची आहे. आता आपली चाळणी तेल लावून तयार झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, आळूचं एक पान घ्यायचं आहे. सगळ्यात मोठं जे पान आहे ते त्याला अशी पलटी मारून घ्यायची आहे आणि मागच्या बाजूला जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे हे मिश्रण सगळीकडे एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस तुम्ही एखाद्या चॉपिंग बोर्डवरती किंवा पोळपाटावरती देखील करू शकता किंवा डायरेक्ट जरी तुम्ही चाळणीवरती हे पान ठेवलं तरी चालेल. वरच्या बाजूनी आणि खालच्या बाजूनी याला फोल्ड करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, जो वडीचा आपल्याला आकार आहे तो चौकोनी करायचा आहे, त्यामुळे जो पानाचा वरचे दोन साईड आणि खालची जी बाजू आहे ती अशी आपल्याला फोल्ड करून घ्यायची. आता ज्या साईडनी आपण हे पान लावलं होतं त्याच्या विरुद्ध साईडला लगेचच त्याच्यावरतीच दुसरं उलटं पान आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि ही प्रोसेस आपल्याला अशीच करत राहायचं आहे. आणि पानाचे दोन्ही तिन्ही टोकं आपल्याला अशीच फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती व्यवस्थित बेसनाचा हा घोळ व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. एका बाजूनी उलटं एका बाजूनी सुलटं असं करत करत आपण जितकी पानं घेतलेली आहेत तेवढ्या सगळ्या पानांचं आपल्याला त्या चाळणीवरतीच असे फोल्ड करत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या वडीचा आकार आपल्याला चौकोनी हवा आहे. आता इथं बघा, सगळीकडं मी मिश्रण व्यवस्थित एकसारखं लावून घेतलेलं आहे आणि करत असताना नेहमी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, वडी कुठेही मध्ये पोकळ राहता कामा नये, असं व्यवस्थित हाताने त्याला प्रेस करत करत हा मिश्रणाचा जे घोळ आहे तो याला लावून घ्यायचा आहे. आता ह्या बाजूनी दोन्ही बाजूनी जो एक्स्ट्राचा भाग राहतो तो सुद्धा आपण असा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याला पुन्हा एकदा बेसन व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा 10 पानं होतील तेव्हा सगळीकडून वडी आपली चौकोनी आकारांची तयार झाली पाहिजे. आता मी घेतलेली आळूची पानं मध्यम आकाराची होती. जर तुमच्याकडे जर मोठ्या आकाराची पानं असतील तर फक्त तुम्ही 5च पानांचा अशा पद्धतीने स्क्वेअर करून घ्या. म्हणजे या 5 पानांपासून जर आपण व्यवस्थित असा फोल्ड करत करत चौकोन केला तर व्यवस्थित आपली मध्यम जाडीची aluvadi तयार होते. त्यापेक्षा जर जास्त पानं घेतली तर काय होईल, आळूवडीतल्या लेयर्स खूप येतील, पण जेव्हा आपण ही वडी तेलामध्ये फ्राय करू तेव्हा यामधले जे लेयर्स आहेत ते सगळे तेलामध्ये पसरण्याची शक्यता असते. आता इथं बघा, पूर्ण व्यवस्थित चारी बाजूनी मी व्यवस्थित त्याला शेप करून घेतलेला आहे. पानं आतमध्ये दुमडून त्याला व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं आहे. वर बेसन व्यवस्थित छान असं प्रेस करून लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती पांढरे तीळ भुरभुरून घ्यायचे आहे. बाजूलाच इथं मी वाफेची तयारी करून ठेवलेली होती. कढईमध्ये थोडं पाणी घेऊन स्टँडवरती अशी 5 मिनटं वाफ काढून घेतली होती. आता त्याच स्टँडवरती आपण ही चाळणी ठेवून घ्यायची आहे 10 ते 15 मिनिटांसाठी. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आपण हे झाकण उघडून बघूया.
आता हे मिश्रण सेट झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर हात लावून बघायचा, हाताला कुठेही ही वडी चिटकत नसेल किंवा एखादी टूथपिक किंवा सुरी घालून चेक करून घ्यायचे. जर सुरी किंवा टूथपिक व्यवस्थित बाहेर आली तर आपलं हे वडीचं मिश्रण परफेक्ट शिजलं आहे किंवा वाफवलेलं आहे असं समजावं. आता ही वडी आपण पूर्णपणे अर्धा तासानंतर थंड करून घेतलेली आहे. अर्धा तास अशीच ती सोडली होती साईडला आणि पूर्ण थंड झाल्यानंतर मगच आपल्याला ही वडी कट करून घ्यायची आहे. आता या वडीचा तुम्ही कोणत्याही आकारामध्ये पीसेस करू शकता. इथं बघा, मस्त अगदी व्यवस्थित वाफवली गेल्यामुळं अगदी छान ती कट होत आहे आणि त्याचे लेयर्स पण खूप छान सुटलेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला बघितल्यावरतीच लक्षात येईल सुंदर असे लेयर्स त्याचे तयार झालेले आहेत. आता तुम्ही पाहिजे त्या आकारात लहान मोठे याला शेप देऊ शकता. जर परफेक्ट वाफलेली असेल तर वडी व्यवस्थित कट होते. जर वाफ जास्त झाली तर काय होतं, वडीचा चुरा होतो. जेव्हा आपण कट करतो तेव्हा वडी व्यवस्थित कट होत नाही, त्याचा चुरा चुरा होतो. आणि जर ती कमी वाफवली गेलेली असेल तर ती घट्ट होते. तर अशा पद्धतीने आपल्याला 10 ते 12 मिनटं परफेक्ट टायमिंग आहे वडी वाफवण्याचं. आता इथं बघा, हे सगळे पीसेस आपले तयार झालेले आहेत. आता आपण हे शालो फ्रायसुद्धा करू शकतो किंवा तळू देखील शकतो. आता मी थोडे तळणार आहे. आता ही aluvadi तळण्याची खास ट्रिक म्हणजे या अळूवडीसाठी तळण्यासाठी खूप तेल घ्यायचं नाही आहे आपल्याला. कढईमध्ये अगदी मोजकंच तेल घ्यायचं आहे आपल्याला. ते थोडं मध्यम आचेवरती गरम करून झालं की त्यामध्ये बसतील इतक्या अळूवडीचे आपल्याला तुकडे घालून घ्यायचे आहेत. जर आपलं तेल जास्त झालं तर काय होतं, aluvadi आपण जशी जशी घालत राहू तसं तसं त्याचे पदर विखरण्याची शक्यता असते. त्यामुळं अगदी मोजक्या तेलामध्येच ही वडी तळून घ्यावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही aluvadi आपल्याला लगेच पटकन पलटी करायची नाही आहे. अगदी पहिल्यांदा थोडीशी तेलामध्ये सेट झाल्यानंतरच मग आपल्याला ही थोडी पलटी करून घ्यायची आहे, अगदी हलक्या हाताने. अगदी सारखी अलटी पलटी करायची नाही आहे. दोन्ही बाजूनी ती व्यवस्थित तळली जाते, कारण यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आहे त्यामुळे ही क्रिस्पी देखील होते. फक्त ह्याला सतत आपल्याला हलवायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही तळून घ्यायची आहे. फक्त मी इथे एकदा झारीचा अगदी हलक्या हाताने वापर केला होता. इथं बघा, अशा थोड्याशा ब्राऊनसर रंगावरती ही वडी आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण ही कुकिंग प्रोसेस सुरू असते. जेव्हा आपण ही aluvadi बाहेर काढतो तेव्हा ती आपोआप डार्क होते. इथं बघा, आपल्या सगळ्या अळूवड्या मस्तपैकी तयार झालेल्या आहेत. जर आजच्या सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.